नमस्कार मैत्रिणींनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये व्यासपूजा कशी करतात ते पाहणार आहोत. 21 जुलै 2024च्या आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी व्यासपूजा केली जाते. हा दिवस वेदव्यासांची जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी शिष्य त्यांच्या गुरुच्या स्मरणार्थ पूजा करतात. व्यासपूजेला कधीकधी व्यासपौर्णिमाही म्हणतात. या पूजेमध्ये आचार्यांच्या 3 गटांची पूजा केली जाते आणि कृष्णपंचकम, व्यासपंचकम, शंकराचार्य पंचकम हा प्रत्येक 5 आर्यांचा बनलेला असतो. कृष्णद्वैपायन व्यास हे वेदव्यास यांचे खरे नाव होते. सकाळी लवकर उठावे, स्नान करून सर्व कामे आवरून घ्यावे. त्यानंतर खाली जमिनीवर किंवा फरशीवर एक धुतलेला पांढरा कपडा अंथरून घ्या. त्यावर अष्टगंधाने पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे अशा 12 रेघा काढतात. ते म्हणजे महर्षी व्यास यांचे व्यासपीठ होय. हे व्यासपीठ कसे तयार करायचे हे पाहूया. हे करत असताना आपण गुरुपरंपरा सिद्धार्थ व्यास पूजाम जप करिष्यशय या मंत्राचा जप करायचा आहे. मध्यभागी एक सुपारी ठेवून त्या सुपारीला कृष्ण समजून आवाहन करावे. नंतर कृष्णाच्या पूर्वेस वासुदेव आणि पश्चिमेस प्रद्युमन, दक्षिणेस संकर्षण आणि उत्तरेस अनिरुद्ध असे आवाहन करावे किंवा यांची पंचायत मांडावी. कृष्णाच्या दक्षिणेस आपण मध्यभागी व्यासाचाच आवाहन करणार आहोत व त्यानंतर त्यांच्या पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर स्थानावर सुमंतू, वैशंपायन, जैमिनी, पल यांचे आवाहन करणार आहोत. कृष्णाच्या उत्तरेस मध्यभागी शंकराचार्य यांचे आवाहन करणार आहोत आणि त्यांच्या पूर्व दिशेला पद्मपाद, पश्चिमेला त्रोटक, दक्षिणेस विश्वरूप आणि उत्तरेस हस्तमालक या आचार्यांचे आवाहन करणार आहोत. या पंचकत्रयोच्या म्हणजेच कृष्णाच्या मुख्य 4 दिशेला 4 दैवतांची मांडणी करतात. पूर्वेला इंद्र, पश्चिमेला वरुण, दक्षिणेला यम आणि उत्तरेला सोम यांची मांडणी करावी व त्याचबरोबर मुख्य दिशेच्या 4 उपदिशेला म्हणजेच आग्नेयेला गणेश, अग्नी, नैऋत्येला सरस्वती, निवृत्ती, वायव्येला दुर्गा, वायू आणि ईशान्येला क्षेत्रपाल यांची मांडणी करावी. आपल्या पुरोहिताकडून या दिवशी होम हवन करून घ्यावे व सर्व आवाहन झाल्यानंतर त्यांची षोडशोपचाराने पूजा करावी. त्यानंतर आपल्या आईवडील आणि गुरूंच्या पाया पडावे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.